Nashik जिल्ह्यामध्ये गेल्या 5 ते 6 दिवसापासून जोरदार पाऊस सुरू असून आज चौथ्या दिवशी देखील गोदावरीतील पूर परिस्थिती कायम आहे. आपण बघू शकतो, चौथा दिवस असताना देखील रामकुंड परिसरात ही गोदावरीची पूर परिस्थिती कायम आहे. गोदावरी रामकुंड परिसरातील हा दुईतोंड्या मारुती आहे, ज्या दुईतोंड्या मारुतीच्या आता कमरेपर्यंत हे पुराचं पाणी आहे. काल गंगापूर धरणातून 9450 क्युसेसने पाण्याचा विसर्ग होता, तेव्हा हे पाणी या हनुमानाच्या मानेपर्यंत होतं. मात्र आत्ता <clears throat> 9 वाजता हा पाण्याचा प्रवाह कमी करण्यात आला असून आता हा पाण्याचा विसर्ग 6000 क्युसेसने सुरू आहे. Nashik जिल्ह्यामधील एकूण 6 धरणं ओव्हरफ्लो झाले असून 17 धरणातून पाण्याचा विसर्ग केला जात आहे. आपण या गोदावरीच्या परिसरात बघू शकतो, रोज हजारो भाविक या ठिकाणी दशक्रिया विधी असो, अस्थि विसर्जन असो किंवा विविध धार्मिक विधी करता या गोदावरीच्या ठिकाणी येतात. मात्र त्यांना पूर परिस्थितीमुळे या पायथ्याशी पूजा विधी करावी लागत आहे. सध्या Nashik जिल्ह्याला येलो अलर्ट असून हवामान विभागाने पुढील 2 दिवस देखील पावसाचा इशारा दिलेला आहे. तर गोदावरीच्या परिसरातील नदीकाठच्या लोकांना देखील सतर्कतेचा इशारा प्रशासनाने दिला आहे. किशोर बेलसरे, NDTV Marathi, Nashik.